हाय, <laughs> मी मोनिका आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज मी चालले शेतावरती. चला दाखवते मी तुम्हाला, बघू. थंडा पाणी, थंडा सकाळ सकाळी. जाम थंड पाणी लागते. थंड थंड पाणी. आज चालले शेतावरती, जाऊन बघते. शेतावरती जाऊन बघते बरं. तिकडे भाऊ पुढे आहे आणि मी चालले शेतावरती. सरस्वतीचा पप्पा येते मागे मागे आहे ते. तर चालले शेतावरती, जाऊन बघू. राब बीब करायसाठी काही लाकडे किती तोडले भावाने बघायला चालले. ते दिवस आलेले ना सरस्वतीच्या पप्पा आणि भाऊ, तर जाऊन बघतात. भाऊ पुढे चालले आणि मी माघार होऊन जाते. तिकडनं एक पोरी पण निघले, गेला पोरी ते. इथे झापी होती, ती काढून टाकले वाटते. दोन फुटे आहेत ते इथे. तिकडे घर दिसते. कोणतरी इकडे आहे वाटते, लाकडांना आले असेल. आवाज येतो, लाकडांना आला असेल कोणतरी, दिसत नाही.
इथे थोडंसं गवत पण कापून ठेवलं आहे कुणी. काय बघतो, माडाला बघतो, माडा ज्या माळात कोण चढणार आहे त्याच्यावरती. बघा, दिसतात माडा. मस्त असे माडं झालेत. दिसत नाही वाटते, इकडनं दिसतात. एक माडाला झाले आणि तिकडे ते पुढे आहेत दोन, त्याला आपण बघते झालेत का, बघू बरं झालेत का माड. सरस्वतीच्या पप्पा पहिले चढायचं, आता नाही चढत ते माड पाडायसाठी. तिकडनं आले ते पण गाणे लावून आले सरस्वतीचे पप्पा. इकडनं शॉर्टकट रस्त्याला. इकडे लाकडं जमा केलेत. सासू सासऱ्यांचं घर इथे बघू शकता. इकडनं नंद राहते माझी, तर आज नाही घरी आहे, कपडे धुवायला गेले ते ओहलावरती. आणि इकडे बोरिंग, आंबा सर्व आहे. सरस्वतीच्या पप्पा पण आले. आणि इकडनं सासू सासऱ्या राहतात. भात भरून बाहेर ठेवले दळायसाठी. आणि घरी कोण आहे का बघतो सरस्वतीच्या पप्पा. आहे आणि सर्व बांधायला तिथून होते, इकडनं पण. आणि हे माड लहान लहान आहेत, त्याला इकडनं नाही दिसत, लांबून दिसतात. दोन पण आणले आहेत, पण लहान आहेत. चढायला पण मस्त आहे. आणि हे काजू, त्याला फुलं आले बघा, मस्त असे. तर आता जाते मी पण रस्त्याला इकडनं. हे होडेच आ दाखवते, लाकडं इकडे ठेवलेत ते. हे लाकडं काढून ठेवलेत. कुठून तोडले वाटते.
हे बघा कसं करून टाकले, चुरा सर्व जमा करून ठेवलेले. तर बघा कसे करून टाकले ढोरांनी, ढोरं येतात. राबासाठी ठेवले. तर बघा कसं हे गवत पण कापून राबावरती टाकायला लागेल. चिंच. सरस्वती पप्पा.
अरे वाचता वाचता तेरे बिना बादशाह.
राबाला जागा बघते, इथे राब करायला लागेल. गवत कापते, इथेच राब. वर्षाचे मी इथेच राब करायची, तर इथेच करणार. खोकला झालाय. <laughs> तर मी आता जाते घरी, बघायला आले होते आणि घरी जाते. सरस्वतीची तयारी पण करायची आहे शाळेला जायला. तर घरी जाऊन तयारी करते सरस्वतीची. आंघोळ करायला सांगते तिला, पाणी गरम करून देते आणि आंघोळ करायला सांगते आणि तयारी करायला घेते तिची. तर जाते. सरस्वतीचा पप्पा बोलला तू जा, आम्ही येते मागाहून थोड्या वेळाने. तर मी जाते सरस्वतीची तयारी करायला. इथे आले होते सरस्वतीच्या पप्पा बघायला त्यांच्या घरी, इथे आईच्या घरी. तर नाही मिळत घरी, कुठे गेलेत. भाऊ आहे एक आणि सासरा आहे. सासूबाई नाही मिळत, कुठे गेलेत. <laughs> तर जाते आता मी घरी.